नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश दानके संपादक आपले सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजचा संपादकीयचा विषय आहे, ट्रेड डील खरंच भारताच्या फायद्याची आहे काय? डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी जी काही वक्तव्य केली ती वक्तव्य म्हणजे जगावर एक डोकेदुखी ठरल्यासारखं त्यांचं वक्तव्य होतं. प्रत्येक वेळी ते बोलले की कुठल्या तरी देशाला त्याचा फटका बसायचा. जगामध्ये महासत्ता अमेरिका आहे आणि अमेरिकेतला सर्वोच्च व्यक्ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आहे. अर्थातच जगातील सर्वोत्तम व्यक्ती म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प यांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीनं ते कुठलेही ट्विट करतात किंवा कुठलेही भाष्य करतात त्याचा परिणाम जगावर होत असतो. जगावर परिणाम होईल म्हणजेच 100% तो भारतावर सुद्धा परिणाम होत असतो. आणि म्हणून त्यांनी सुरुवातीला म्हणजे ज्यावेळी राष्ट्राध्यक्ष झाले आणि त्यावेळी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक देशाला नाचवण्याचं काम सुरू केलं आणि त्या अनुषंगाने त्यांनी टेरिफचा खेळ सुरू केला. आणि या टेरिफच्या माध्यमातून सुरुवातीला 4 ते 5% डोनाल्ड ट्रम्प यायच्या अगोदर भारताला टेरिफ होतं, ते टेरिफ त्यांनी बदलून सुरुवातीला 25% केलं. त्याच्यानंतर पुन्हा ज्यावेळी रशियाकडून आपण तेल खरेदी करण्याचा प्रकार सुरू केला त्यावेळी त्यांनी डबल टॅरिफ लावलं, म्हणजे जवळजवळ 50% टॅरिफ लावलं. अलीकडच्या कालामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा टेरिफ लावल्यानंतर IT क्षेत्र धोक्यात येईल अशा पद्धतीचं वाटलं होतं आणि प्रत्येक माणसाला वाटत होतं की अमेरिकेच्या सोबत ट्रेड डील कधी होईल. अचानक एका दिवशी म्हणजे रात्रीतून काय प्रकार झाला आणि अमेरिकेने अगदी डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं की आम्ही भारताशी ट्रेड डील केलेली आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही याच्यापुढे 18% फक्त टेरिफ लावणार आहोत. खरं म्हणजे हा टेरिफचा जो मुद्दा होता तो मुद्दा भारतीय अर्थव्यवस्थेला आणि भारतातल्या लोकांना अत्यंत सलत होता. कधीही ट्रेड डील होते अशा पद्धतीचा प्रत्येकाला वाटत होतं. त्याचा परिणाम शेअर मार्केटवर सुद्धा होत होता आणि ट्रेड डील झाल्यानंतर शेअर मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीची तेजी येईल असं वाटलं होतं. मात्र ज्या दिवशी ट्रेड डील झाला त्या दिवशी फक्त शेअर मार्केट सुरू होण्याच्या अगोदर गॅपअप मोठ्या प्रमाणामध्ये झाला आणि 1000-1500चा गॅपअप झाला. आणि त्याच्यानंतर त्या दिवशीसुद्धा असं वाटलं होतं की मोठ्या प्रमाणामध्ये आता ट्रेड डील झालेली आहे, शेअर मार्केटसुद्धा चांगल्या पद्धतीत तेजीत येईल. मात्र तसं काही झालं नाही. त्याच्यानंतर अगदी कालपर्यंत आपण बघितलं, काल आणि आज समजा सुट्टी होती, परंतु शुक्रवारपर्यंत शेअर मार्केटला तेजी आली नव्हती. मोठ्या प्रमाणामध्ये शेअर घसरले गेले होते. त्यामध्ये विशेषतः IT क्षेत्राला मोठा पद्धतीचा फटका बसला होता. त्याचबरोबर टेक्स्टाईललासुद्धा फटका बसला होता आणि ॲग्रिकल्चर प्रोडक्ट आहेत त्याचे जे शेअर आहेत त्याच्यामध्ये सुद्धा मोठा फटका बसल्याचं दिसत होतं.
जर एका बाजूने आपण म्हणत होतो की ट्रेड डील झालेली आहे तर शेअर मार्केट त्या पद्धतीनं रिॲक्ट करायला हवं होतं, मात्र तशा पद्धतीनं शेअर मार्केटने रिॲक्ट केलं नाही. त्यामुळे नेमकी ट्रेड डील झाले आहे की नाही हा प्रश्न प्रश्नाच्या बाबतीमध्ये मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. आणि त्या अनुषंगाने जर विचार केला तर ट्रेड डील झालेली आहे असं म्हटलं जरी असलं तरी त्याचा फक्त एक मसुदा तयार झाल्याचं म्हटलं स्पष्ट झालेलं आहे. अजूनपर्यंत ट्रेड डील झाली नाही. मात्र ट्रेड डील जी झालेली आहे किंवा जो मसुदा तयार केलेला आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर बऱ्याच बाबतीमध्ये भारताला मोठा फटका बसेल अशा पद्धतीचं बोललं जातं. अगदी वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं की आम्ही शेती किंवा या देशातील शेतकऱ्याला फटका बसेल अशा पद्धतीचे कोणतंही ट्रेड डील या ठिकाणामध्ये झालेलं नाही. मात्र त्याच्यानंतर त्यांनी जे काही वक्तव्य केलं होतं ते वक्तव्य बदललं आणि त्याच्यानंतर आपल्या लक्षात आलं की त्यांनी पुन्हा एकदा स्टेटमेंट दिली की काही प्रमाणामध्ये आपण अमेरिकेचं काही शेती आवश्यक ज्या वस्तू आहेत त्या मात्र आपण त्या ठिकाणावरून आयात करणार आहोत. हा एक फार मोठा फटका आणि एक धोकादायक घंटा आहे भारतीय अर्थव्यवस्थेला. कारण आपण म्हणतो की भारत देश हा खेड्यामध्ये राहतो आणि ॲग्रिकल्चर किंवा कृषीप्रधान देश आहे. सगळ्यात मोठं उत्पन्न कृषीमधून आहे. कृषी संसाधन जर आपल्याला बाहेरून घ्यावी लागली तर मात्र इथला शेतकरी देशोधडीला लागू शकतो. मात्र जे काही ट्रेड डील झालेले आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणावरून कृषी उत्पादित वस्तू या ठिकाणी येणार आहेत आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसू शकतो. त्याचबरोबर <clears throat> आपल्याला वाटत होतं की आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे कमी प्रमाणामध्ये टेरिफ लावलेला आहे आपल्या बाकीच्या देशांचा विचार केला तर. मात्र त्याच्यानंतर आपला ट्रेड डील झाल्यानंतर त्यांनी बांगलादेशाशी सुद्धा ट्रेड डील केलं आणि बांगलादेशाशी ट्रेड डील करताना त्यांनी सांगितलं की त्यांना 19% टेरिफ लावावं लागणार आहे. म्हणजे आपण खुश होतो की 1% आपल्यापेक्षा जास्त बांगलादेशला टेरिफ लावलेला आहे. मात्र टेक्स्टाईलच्या संदर्भामध्ये जो काही आपल्याला समोर माहिती आलेली आहे त्या माहितीच्या अनुषंगाने त्यांनी असं सांगितलेलं आहे की टेक्स्टाईलच्या संदर्भामध्ये जर आमच्याकडून कच्चा माल घेतला आणि त्याच्यातून तयार माल करून जर आम्हाला विकला तर त्याच्यामध्ये 0 टेरिफ बांगलादेशला लागणार आहे. अर्थात हे बांगलादेशाच्या फायद्याचं आहे, कारण बांगलादेशकडे स्वतंत्र अशा पद्धतीचं रॉ मटेरियल उपलब्ध नाही, ते इतर देशातूनच विकत घेतात. अर्थात या संदर्भामध्ये संसदेमध्ये हंगाम झाल्यानंतर प्रचंड गदारोळ झाल्यानंतर वाणिज्य मंत्री जे पियुष गोयल आहेत त्यांनी सांगितलं की चुकीची माहिती काँग्रेसच्या माध्यमातून पसरवली जाते, आपल्यालासुद्धा अशा पद्धतीचा 0 टेरिफ लावला जाणार आहे. मात्र बांगलादेश आणि भारत याच्यामध्ये फरक लक्षात घेतला पाहिजे की जो रॉ मटेरियल आहे टेक्स्टाईलच्या संदर्भामध्ये हा आपण बाहेरून विकत घेत नाही, तर आपण स्वतः तयार करतो. त्याच्यामुळं आपल्याला त्यांच्याकडून जर माल घेतला आणि मग जर आपण वस्तू उत्पादित केल्या आणि टेक्स्टाईल त्यांच्याकडे जर तयार माल जर पाठवला तर त्याचा आपल्याला झिरो टेरिफ लागू शकतो. मात्र त्याच्यामुळे रॉ मटेरियल जे उत्पादन या ठिकाणी होतं ते उत्पादनसुद्धा धोक्यात येऊ शकतं. त्याच्यामुळे ट्रेड डीलच्या टेक्स्टाईलच्या बाबतीमध्ये टेरिफ लावून जो केलेला आहे तो सुद्धा आपल्याला धोकादायक आहे. त्याचबरोबर झिरो टॅरिफ जरी लावला, रॉ मटेरियल त्यांच्याकडून घेतला तरी तो सुद्धा आपल्याला धोकादायक आहे. आणि म्हणूनच शेअर मार्केटचा जर विचार केला तर IT sector, textile sector, agriculture sector या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कंपन्यांचे शेअर प्रचंड प्रमाणामध्ये खाली गेल्याचे आपल्याला दिसून येतं. एकंदरीत या सर्व बाबतीमध्ये जी काही ट्रेड डील झालेली आहे ही एका बाजूने अमेरिकेच्या चांगल्याच म्हणजे त्यांची बाजू घेणारी किंवा त्यांना फायद्याची ठरणारी आहे आणि आपल्या देशाला मात्र त्याचा मोठ्या पद्धतीनं फटका बसणार आहे. त्याचबरोबर दुसरं महत्त्वाचं म्हणजे त्यांनी असं सांगितलेलं आहे की यापुढे रशियाकडून कुठल्याही पद्धतीचं तेल आयात करणार नाही भारत. मात्र जर असं झालं तर मात्र त्यांनी पुन्हा जर असं आमच्या लक्षात आलं, आम्ही त्याच्यावर वास ठेवणार आहोत आणि आमच्या जर लक्षात आलं की भारत रशियाकडून तेल आयात करतोय, खरेदी करतोय, असं जर झालं तर मात्र टेरिफ पुन्हा एकदा 50% लावलं जाणार आहे. त्याच्यामुळे एक मोठ्या पद्धतीचा हा एक फटका त्याच्यामध्ये बसणार आहे. कारण रशियाकडून आपल्याला जे तेल मिळत होतं, कच्चे तेल, ते अत्यंत कमी भावामध्ये मिळत होतं आणि अमेरिकेकडून किंवा अमेरिका सांगेल त्या देशाकडून जर खरेदी केलं तर ते मात्र आपल्याला महागडं मिळणार आहे. याचा दूरगामी परिणाम होणार आहे की मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यामध्ये महागाई प्रचंड प्रमाणामध्ये वाढणार आहे. कारण तेलाच्या किमती वाढल्या की साहजिकच आहे की जी काही महागाई असते ती प्रचंड प्रमाणामध्ये वाढत असते. अर्थात याचाही फटका आपल्याला बसणार आहे. त्याच्यामुळे ही ट्रेड डील जी झालेली आहे ती खरंच भारताच्या फायद्याची आहे का, या संदर्भामध्ये जे काही प्रश्न निर्माण झालेले आहेत या प्रश्नांची अजूनपर्यंत उत्तरं दिली जात नाही. कारण रशियाचे जे वाणिज्य मंत्री, कृषी मंत्री आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही भारत आमच्याकडून कच्चं तेल खरेदी करणार किंवा नाही हे आम्हालाही माहीत नाही आणि आम्ही भारतालाही माहीत नाही, फक्त ते डोनाल्ड ट्रम्प यांना माहिती आहे. म्हणजे याचा अर्थ या संदर्भामध्ये भूमिका अजूनही आपण म्हणजे इंडियाने, भारताने सुद्धा स्पष्ट केलेली नाही. आपण खरोखर रशियाकडून तेल आयात करणार आहोत की नाही कच्चं तेल, या संदर्भामधली भूमिका स्पष्टपणे झालेली नाही आहे. एकंदरीत या सगळ्या बाबतीचा जर विचार केला तर एवढं मात्र खरं आहे की ट्रेड डीलच्या संदर्भामध्ये अनेक लोक वाट बघत होते आणि ट्रेड डील झाल्यानंतर भारताला फायदा होईल, IT क्षेत्राला विशेषतः फायदा होईल असं वाटलं होतं. मात्र या सगळ्या बाबतीमध्ये भ्रमनिरास झाल्याचा दिसतोय. ज्या दिवशी ट्रेड डील झाली त्या दिवसापासून शेअर मार्केट रोजच कोसळत आहे आणि याचा फटका नक्कीच भारतीय अर्थव्यवस्थेला बसणार आहे. त्याच्यामुळे ही अमेरिकेने जी ट्रेड डील केलेली आहे ही एकतर्फी आहे अशा पद्धतीच्या ज्या काही चर्चा आहेत त्या संदर्भामध्ये बऱ्याच गोष्टीला वाव आहे आणि म्हणूनच ट्रेड डील ही भारताच्या फायद्याची आहे की अमेरिकेच्या फायद्याची आहे याचा पुनर्विचार होण्याची गरज आहे. संसदेमध्ये विरोधी पक्ष रान पेटवत आहे, मात्र योग खरं आहे की काय आहे या संदर्भामध्ये सरकारनं सुद्धा लोकांच्या समोर ही भूमिका मांडावी आणि आपण आम्ही रशियाकडून कच्चा तेल खरेदी करणार किंवा नाही याबाबतची भूमिकासुद्धा संदिग्ध आहे, तीसुद्धा स्पष्ट करावी, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आता देशभरामध्ये उमटत आहेत. या ट्रेड डीलच्याबद्दल आपल्याला काय वाटतं? खरंच भारत सरकारला किंवा भारताला याचा फायदा होणार आहे की एकतर्फी ही ट्रेड डील झाली आहे? या संदर्भामध्ये आपलं काय मत आहे, आपल्या प्रतिक्रिया अवश्य आम्हाला कळवा. नमस्कार.